नमस्कार मंडळी, मी किशोरी. आज असा गोकुळ अष्टमी आणि आम्ही बनवतो शेवग्याची भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळी. शेवग्याची भाजी करताना त्यात शेवग्याचो पालो, कांदो, मिरची, मीठ, खोबरा असा घालून सगळं व्यवस्थित ढवळून भाजी शिजवलं. भाजी जशी शिजतली तसा काळ्या वाटाण्याच्या सांबारासाठी लागणारा वाटा बनवूक घेतलाय. त्यासाठी कांदो, कोथिंबीर, आला, लसूण, खोबरा सगळा व्यवस्थित भाजून नंतर त्याची पेस्ट बनवूक घेतलाय. कढईत तेल गरम करून त्याच्यात कांद्याची फोडणी दिलंय आणि आपलो मालवणी भाजको मसालो तेलावर परतून घेतलंय. नंतर त्याच्यात उकडलेले काळे वाटाणे वतलंय आणि थोडेसे बाजूक काढून ठेवलंय आणि बाजूक ठेवलेले काळे वाटाणे मिक्सरवर जरासे फिरवून घेतलंय. ह्या सगळा वाटाप कढईत वतून सांबारा व्यवस्थित ढवळून घेतलंय आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकलंय आणि आपला सांबार तयार झाला. आता आपण या दिवसाचो सगळ्यात महत्त्वाचो असो पदार्थ बनवूक घेऊया. आंबोळीचा पीठ आधीच तयार करून ठेवलेलं आहे. आता लगेच भिडा गरम करून त्याच्यावर आंबोळी घालूक घेतलंय. मंडईनो, तुमच्याकडे या दिवशी कोणतो पदार्थ केलो जाता हे कमेंट करून नक्की सांगा. आंबोळे जसे तयार झाले तसो नैवेद्य काढून जेवण वाढूक घेतलंय. तुम्ही पण येवा जेवक. तुमका ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नका. धन्यवाद.